नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the officer गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. बघा, Security and Exchange Board of India म्हणजे सेबीमध्ये ग्रेड 1 ऑफिसर म्हणजे असिस्टंट मॅनेजरसाठी जागा आलेल्या आहेत. तर त्या जागा वेगवेगळ्या स्ट्रीमसाठी आहेत. तर general stream, legal stream, informational technology stream, research, language, engineering, electrical, civil engineering या वेगवेगळ्या स्ट्रीममध्ये या जागा आलेल्या आहेत. तर आपण क्वालिफिकेशन बघणार आहोत वेगवेगळ्या स्ट्रीमनुसार आणि किती पोस्ट आहेत तेही बघणार आहोत. तर बघा, जनरलसाठी 56 जागा आहेत. त्याच्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा पाहिजे. मिनिमम डिप्लोमा हा मिनिमम 2 इयर्ससाठीचा पाहिजे आहे आणि बॅचलर डिग्री लॉमधील बॅचलर डिग्री किंवा इंजिनिअरिंगमधली बॅचलर डिग्री किंवा CA सुद्धा चालणार आहे. अशा प्रकारे जनरल स्ट्रीमसाठी क्वालिफिकेशन हे लागणार आहे. तर बघा, लीगल स्ट्रीमसाठी 20 जागा आहेत. तर त्याच्यासाठी बॅचलर डिग्री पाहिजे लॉमधली आणि एक्सपिरियन्ससुद्धा पाहिजे. दोन दोन वर्षांसाठी ॲडव्होकेटचा एक्सपिरियन्स लागणार आहे. तसेच इन्फॉर्मेशनल टेक्नॉलॉजी या स्ट्रीममध्ये 22 जागा आहेत. त्याच्यासाठी बॅचलर डिग्री इंजिनिअरिंग कोणत्याही बॅचमधली चालणार आहे. Bachelor degree in any discipline with post graduate qualification, minimum 2 years, कोणतीही bachelor degree post graduate qualification पाहिजे आहे कम्प्युटर सायन्समधली. तसेच IT क्षेत्रातील सुद्धा डिग्री चालणार आहे. त्याच्यानंतर रिसर्च स्ट्रीम आहे, त्यात चार जागा आहे. तर master degree, post graduation diploma minimum 2 इयर्ससाठी पाहिजे आहे. तसेच mathematical economy, business economy, agriculture economy अशा प्रकारच्या क्वालिफिकेशन हे लागणार आहेत. त्यानंतर पुढची स्ट्रीम आहे ऑफिशियल लँग्वेज. त्यात नंबर ऑफ पोस्ट आहे तीन. Master degree in Hindi translation with English किंवा master degree in Sanskrit, English, economics किंवा कॉमर्स किंवा मास्टर डिग्री इंग्लिश आणि हिंदी अशा प्रकारचे ऑफिशियल लँग्वेजसाठी अशा प्रकारे क्वालिफिकेशन पाहिजे आहे. त्यात पोस्टची संख्या आहे तीन. त्यानंतर आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. यात इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी बॅचलर डिग्री पाहिजे आहे. त्याच्यासाठी नंबर ऑफ पोस्ट आहे दोन. तसेच सिव्हिल इंजिनिअरिंगच्या जागा आहेत तीन.
त्याच्यासाठी सुद्धा बॅचलर डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंगमधील बॅचलर डिग्री पाहिजे आहे. तर रिझर्वेशन हे OBC, non क्रिमिलेयरसाठी, EWS, SC, ST, PWD कॅन्डिडेटसाठी reservation हे असणार आहे. एज लिमिट हे वयवर्ष 30पर्यंत असणार आहे. सप्टेंबर 2025 रोजी 30 वर्ष कंप्लीट पाहिजे. तसेच सिलेक्शनचे मोड ऑफ सिलेक्शनमध्ये तीन फेजेस राहणार आहे. पहिली फेज ही वन लाईन एक्झामिनेशन होणार आहे. त्यानंतर ती दोन पेपरसाठी होणार आहे आणि फेज वन पार केल्यानंतर फेज टूला जे विद्यार्थी ॲप्लिकेबल होतील त्यांना बोलवलं जाणार आहे. तिथेही ऑनलाईन एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर होणार आहे आणि कॅन्डिडेटला शॉर्टलिस्टेड करून फेज थ्रीसाठी म्हणजेच इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जातं. प्रोबेशन हे 2 वर्षांचे असणार आहे. त्यानंतर परीक्षा ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर हे भारतातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये असणार आहे. ॲप्लिकेशन फी ही नॉन रिफंडेबल आहे. ₹1000 ॲप्लिकेशन फी असणार आहे, प्लस फी, तसेच 18% GST असणार आहे अनरिझर्वसाठी, OBC, EWS category आणि त्यासाठी ₹100 चार्जेस आहे, प्लस 18% GST आहे. अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. धन्यवाद.